नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर गजानन पाठक, वंध्यत्व तज्ज्ञ व लॅप्रोस्कोपिक सर्जन, मातोश्री हॉस्पिटल व good news test tube baby centre, Jalna. मित्र हो, आपण आज नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे वंध्यत्व. वंध्यत्व म्हणजे काय? वंध्यत्व म्हणजे काय हा रेग्युलरली स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. तर वंध्यत्व म्हणजे लग्नाच्या एक वर्षानंतरही कोणतेही प्रेग्नन्सी टाळण्यासाठी प्रयत्न न करता, म्हणजेच कोणतेही कॉन्ट्रासेप्टिव्ह यूज न करता प्रेग्नन्सी जर राहत नसेल तर त्याला आपण वंध्यत्व आहे किंवा त्या जोडीला, त्या कपलला वंध्यत्व आहे असं आपण म्हणतो. तर वंध्यत्वाची कारणं जर बघायला गेलो तर आपण, तर त्याच्यामध्ये आपण त्याला तीन भागामध्ये विभागतो, डिवाईड करतो. एक म्हणजे पुरुष वंध्यत्व किंवा वंध्यत्वाचे कारणं जर बघायला गेलो तर पुरुषांमधील कारणे ते शक्यतो जवळपास 40% कारणं असतात की ज्याच्यामुळं त्या कपलला वंध्यत्व असते. पुरुषांमधले झाल्यानंतर स्त्रियांमधील वंध्यत्व ते पण जवळपास 40% प्रमाण असं असतं की ज्याच्यामुळे त्या कपलला वंध्यत्व असतं आणि 20%मध्ये दोघां मिळून काही कारणं असतात. तर असं आपण त्याला तीन विभागामध्ये वंध्यत्वाच्या कारणाला आपण विभागतो. आता जर आपण पुरुष वंध्यत्वाचं जर का कारणं बघायला गेलो तर सगळ्यात मुख्य गोष्ट असते की सर्वात पहिले जेव्हा पेशंट आपल्याकडे, जे वंध्यत्व कपल आहे ते जेव्हा आपल्याकडे चेकअपसाठी येतं तर मग आपण त्यांच्या वंध्यत्वाच्या काही चाचण्या करतो. त्याच्यामध्ये आपण जर पुरुषाच्या वंध्यत्वाची जर <coughs> गोष्ट करायला जर गेलो तर पुरुषाच्या वंध्यत्वामध्ये आपण सर्वात पहिले त्यांची पूर्ण हिस्ट्री घेतो आपण पुरुषांची. त्याच्यामध्ये त्यांच्या लग्नाला किती वर्ष झालेत, त्यानंतर त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यानंतर त्यांना जुने काही हिस्ट्रीमध्ये आजार आहेत का, जसे त्यांचं एखादं ऑपरेशन झालेलं आहे का, हर्नियाचं म्हणा किंवा मग पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे का, त्याचसोबत त्यांना काही जुने आजार होते का, जसे की एक मम्स म्हणून आहे, त्याच्यामध्ये आपण ऑर्चायटिस म्हणतो आपण त्याला. मम्समध्ये जर ऑर्चायटिस जर झालं तर म्हणजे अंडाशयाचं जर इन्फेक्शन जर झालं त्याच्यामुळंसुद्धा पुरुष वंध्यत्व येऊ शकतं. हे झालं हिस्ट्रीचा विभाग, म्हणजे जुनी माहिती. त्यानंतर मग आपण त्या पुरुषाच्या काही तपासण्या करतो, त्याला आपण क्लिनिकल एक्झामिनेशन असं म्हणतो. क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये आपण लोकल टेस्टिक्युलर साईज आणि पेनेल साईज हे आपण एक्झामिन करतो आणि त्यानंतर मग त्यांना त्या एक्झामिनेशननुसार जर अंडाशयांची संख्या, अंडाशयांची साईज जर छोटी असेल, त्याला आम्ही ॲट्रोपिक टेस्टिस असं म्हणतो. ते पण एक वंध्यत्वाचं कारण असतं, कारण त्याच्यामुळं शुक्रजंतू तयार होत नाही. मग पुढचं आहे लॅबॉरेटरिकल टेस्ट, म्हणजे पुरुष वंध्यत्वासाठी लॅबॉरेटरीमधल्या टेस्ट. तर त्याच्यामध्ये आपण त्यांचे रुटीन टेस्ट करतो, blood group, haemoglobin, HIV, HBCG आणि सगळ्यात मुख्य म्हणजे सिमेन ॲनालिसिस, शुगर आणि थायरॉईड. अशा आपण बेसिक ह्या 5-6 टेस्ट आपण पुरुष वंध्यत्वासाठी त्या ॲडवाईस करतो. तर ह्या टेस्टमधून, या सर्व टेस्टमधून सगळ्यात मुख्य टेस्ट असते सिमेन ॲनालिसिस, म्हणजे शुक्रजंतू, वीर्यामधील शुक्रजंतूचं प्रमाण. तर वीर्यामधील शुक्रजंतूचं प्रमाण हे हू म्हणून जे आमची संघटना आहे त्यांनी आपल्याला एक क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानुसार 20 मिलियनपेक्षा जर जास्त शुक्रजंतू असतील वीर्यामध्ये तर त्याला आम्ही sperm count more than 20 million जर असेल तर त्याला आपण नॉर्मल काउंट आहे असं म्हणतो. जर दुसरा त्यातलाच एक पॅरामीटर असतो, त्याला आपण मोटिलिटी म्हणतो. मोटिलिटी पण खूप महत्त्वाचा विषय आहे. मोटिलिटीसुद्धा आपल्याला मोर दॅन, म्हणजे त्याच्यामध्ये पण त्यांनी 3 भाग केलेले आहे, grade 3 4 motility, grade 2 आणि ग्रेड 1. तर ग्रेड 3 आणि ग्रेड 4 मोटिलिटी ही खूप महत्त्वाची असते आणि तीच आपल्याला मोर दॅन 40% पाहिजे असते. त्यानंतर मॉर्फोलॉजी. मॉर्फोलॉजी म्हणजे नॉर्मल जे त्यांची आकार असतो, कॅप, हेड, त्यानंतर टेल, त्यानंतर ॲक्रोझोमल कॅप, तर हे व्यवस्थित पाहिजे. तर ते मोर दॅन 40% आपल्याला स्पर्म जे आहे ते नॉर्मल पाहिजे असतात. तर यात काही जरी कमी जास्त असेल तर ते सुद्धा पुरुष वंध्यत्वाचं कारण असू शकतं. तर अशा प्रकारे हिस्ट्री, क्लिनिकल एक्झामिनेशन, त्यानंतर ब्लड टेस्ट यावरून पुरुष वंध्यत्वाचं काही कारण आहे का या कपलमध्ये आपण असं या कन्क्लुजनवर येऊ शकतो. मग त्यानुसार जसं जसं पुढे जाऊ आपण तर पुरुष वंध्यत्वामध्ये जर आपल्याला काही अडचण आढळली की जसं एक्झामिनेशनमध्ये टेस्टिक्युलर साईज कमी आहे, म्हणजे छोटी आहे, म्हणजे आपण त्याला ॲट्रोपिक टेस्टिस म्हणतो, तर आपण त्यांना पुढच्या पण टेस्ट ॲडवाईस करतो. किंवा शुक्रजंतू संख्या जर का 20 मिलियनपेक्षा कमी असेल किंवा मोटिलिटी कमी असेल तर आपण त्यांना पुढच्या पण काही टेस्ट ॲडवाईस करतो.
अशा कपलला जर का समजा लग्नाला जास्त वर्ष झाले नसतील, तर आपण त्यांना काही टॅबलेट्स लिहून देतो. त्यांची मोटिलिटी कमी आहे, त्याला आम्ही ऑलिगोस्पर्मिया असं डायग्नोसिस करतो. तर त्यांना आपण 2 महिन्याच्या गोळ्या लिहून देतो आणि 2 महिन्यानंतर आपण परत त्यांना 3 दिवसाचा गॅप ठेवून संबंधामध्ये परत रिपीट सिमेन ॲनालिसिस करण्याचा सल्ला देतो. तर ट्रीटमेंट भाग जर आपण विचार केला पुरुष वंध्यत्वाचा किंवा वीर्य कमी असण्याचा.